गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, तर लाईक करा, शेअर करा, भरपूर सारे कमेंट्स करा. चला आता चाललो दीदीकडे गणपती बघायला आणि पूजा पण आहे. तर चला जाऊ पहिलं आता शॉपवर. शॉपवर आज ओपन केलं तर विकास आहे आपलं शॉप. आता वाजले सहा. नक्की विजिट करा शॉपला. चला जाऊन तिथंच भेटा आता डायरेक्ट. चला आता आलतो शॉपवर. बघा नक्की विजिट करा, आपल्या मोमोजचा शॉप ओपन झाले आता. चला आता जाऊ. हे कुठं आला? ठीक आहे, चला जाऊ आता. चला आता निघालेलो आहे आणि इकडे बारके आहे. बारके एक नियोग गीत. आम्ही तिघच आहे, बाकी दुसरी गाडी नाही. तर चला जाऊ आता पहिलं दीदीकडे, तिथून ना माहिती कुठे जायचं. चला आता पोचलेलो आहे. इकडे पप्पा आहेत आणि बघा चांगले वरती वाटतं दीदीचा फ्लॅट. दीदीने इथे घेतले फ्लॅट, टॉपलाच जे घेत बॅग लागचे फ्लोअर का सगळं दिसलं पाहिजे. चला आता पोचलो. तर बघा बाप्पा मागेच काच आहे बघा कशी डेंजर. हाय हाय त्रिशा, हाय काय डेंजर.
ते बाजू.
बघू शकता बाप्पा पण आहेत ना, पूजा पण आहे. हाय कर लवकर, हाय कर, हाय बोल, हाय गाईज बोल लवकर, हाय गाईज. होय चला आता चाललो घरी. इकडं विषय बघा भाऊजी पण आहे आणि मामा पण आहे. मामा कसे आहेस? एकदम मजेत. आणि दीदी बघा, दीदीची तयारी कशी वाटते नक्की सांगा कमेंट मध्ये. दीदी कोणी केले तुम्ही, कोणी केली तयारी?
अं, कोमल भानुशाली.
हा तर भाऊजी आहेत. भाऊजी कसे आहेत? काही नाही. अय हाय कर.
ती आहे बा मामा, हाय कर. हाय.
नाही झोपल्या झोपा.
मूड मध्ये नाही
चला जेवण जेव. पनीरची भाजी, छोले, रोटी आहे आणि पुरे आहेत. तर काही चला आता तिकडून निघालो, जेवलो, तर आता चाललोय आडवलीला तिकडे. तर जाऊ आता. आहे आडवली गावात. लय रस्ते छोटे छोटे आहेत, जाम रस्ते पण खराब आहेत. रस्ते ओरी चालतं इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे अशी हालत गाडी.
माझी काय चुकी आहे?
ट्रॅफिक आहे आहे ट्रॅफिक लगा है सामने, ट्रॅफिक लगा है.
रस्ता पण जाम आहे.
चला पोचल्यावर भेटूया आता डायरेक्ट.
ट्रॅफिक किती आहे?
तर गाईज बघू शकता, तर मकर पण सेम आहे आपल्या होते होती तशीच.
आता इथंच निघाला ना
आणि बाप्पांची मूर्ती बघा.
दहा मिनिटं थांबले. काय तिथे लेडीज पोरगी वकील कोण नाही.
हाय कर, हाय कर, हाय कर, असा हाय कर, हाय बोल, हाय गाईज, हाय गाईज. इकडे. विरांश चल बाय बाय कर.
बाय
ए बाय कर बाबू.
बाय कर, बाय कर,
ए ते बघ.
काही नाही, मामा येत.
बाय कर, बाय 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 कर ना, बाय बाय कर ना,
बाय कर, बाय कर.
हाय केला तर बाय पण कर.
बाय कर ना, बाय.
गाड्यांच्या इकडे लक्ष आहे.
गाडी.
नाही चल मग चल.
चला बाय बाय.
नाही नाही नाही.
चल.
The next day.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि भरपूर सारे कमेंट्स करा आणि शेअर करा. तर चला आज भरपूर सारे गणपती पण बघायचे आहेत आणि गौरी पण आहेत मामीकडे. आज चालू आहे तुषारकडे तर गौ गणपती असतात त्याचे पाच दिवसाचे. तर चला तर चालू आहे दर्शन घेऊन मग तिथून जाय बदलापूरला जायचे आपल्याला आणि नंतर संध्याकाळी मामा सांगची इथं सगळ्यांची इथे. तर चला आता जाऊ. गाई चला आता आलो होतो तुषारच्या घरी. तर बघू शकता बाप्पा. चला आता झाले रेडी, रेडी झाल्या आणि जाऊ आता. चला इथं बघा मकर खुलले आपल्या बाप्पांचे आणि आता आपलेच ब्लॉग लागले. हा अरे बाई बघा पारला चांगला दाखव रे कवरा लागली बघा.
लागले लागले अजून मागे लागले.
लागले जिन्याला उतरता उतरता रील बघत होता, रील बघता बघता डायरेक्ट खाली वर्षा खाली.
बिट्टू बघा झोपले, बघू शकता बिट्टू. होय बिट्टू, छच्छा झाले, छच्छा सशा झाले, सशा चे गंदू ओकला दो.
नाही, इथे तवरीत दिसतात.
खिची कर, खिची कर दादूचे.
बिर्याणी घेतल्या यांनी.
आता पोचलो आम्ही यांची इथं वरती. बघा
काय?
पहिले पावरी या खालचे पावरी डायरेक्ट.
कृष्णा, मस्ती करू नकोस बाळा.
काही चला, आणि इकडे मामा आहेत. चला आता दर्शन करून घेऊ. बघा
नाही रे, त्यांचं कधी पण काय.
तर काही चला आता जाऊ गणपती बघायला ओमकडे. आणि आनंद आणि निखिल मामांची तर गौरी असतात, तर गौरीनं जाऊ. चला तीनच ठिकाणी जायचे आहेत आपल्याला, तर जाऊ आता आम्ही तिघाचे, पप्पा, गीत आणि मी. तर काही चला पोचलो. आता चाललो. मामा आहेत, मामा, मामी, ओम, दीदी वाटत रांगोळी काढते. तर चला पाऊस पडतोय छोट बारीक बारीक. चला आता चाललो आनंद मामांची इथं. ओमकडे दर्शन घेतलं तर चाललो आनंद मामाकडे. आता आनंद मामांची इथं आलेलो आहे. तिथं मामा आहे, मामा तर मामा समोर बसलेत. चला दर्शन करून घेऊ. बघू शकता गौरी मामाच्या स्वतःच्या हातातून रेडी करतात.
कुठे गेलो तू?
चाललो होता मग कुठे कुठे जाऊन आलं? बदलापूरलाच गेलो दुपारी. ट्रॅफिक भेट.
हम्म?
मी काही स्कूटी गाडी तिथं ठेवलं.
चला आता दर्शन झाले आणि मोठ्या पण इथेच आहे. तर चला मामा संचित घरी आणि इथं पण पूजा मांडले बघा.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.